नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्रो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांचं मानधन जे आहे ते आता जानेवारी महिन्यापासून डीबीटी मार्फत त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. आता बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे की डीबीटी मार्फत म्हणजे नेमकं काय, किंवा आमचे स्टेट बँक ऑफ इंडिया व बँक ऑफ इंडिया अशा दोन वेगवेगळ्या बँकेमध्ये खातं आहेत, तर आमचं कोणत्या खात्यामध्ये मानधन जमा होणार आहे, कोणत्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आणि काही जणांचं जर एकाच बँकेमध्ये खातं असेल तरी देखील त्यांना प्रश्न पडलेला आहे की आमचं ज्या बँकेमध्ये खातं आहे, जे एकाच बँकेमध्ये खातं आहे ते बँकेचं खातं डीबीटी लिंक आहे का आणि त्या बँकेच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत का. तर आता मित्र हो, तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये चेक करू शकता की तुमचं मानधन, तुमचे पैसे कोणत्या बँकेच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, साईडला मी माझ्या मोबाईलची स्क्रीन देखील आपल्याला या ठिकाणी दाखवलेला आहे. लाईव्ह प्रोसिजर मी आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तर मित्र हो, आपलं मानधन कोणत्या खात्यामध्ये जमा होणार आहे हे पाहण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. काळजी करू नका, या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवरती येऊ शकता. आता या वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला लॉग इन या पर्यायावरती सर्वप्रथम क्लिक करायचं आहे. लॉग इन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. मित्र हो, वेबसाईटवरती कधी कधी लोड असतो, त्यामुळे पेज ओपन होण्यासाठी वेळ देखील लागू शकतो, त्यामुळे थोडासा वाट पहा. तर अशा प्रकारे नवीन पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता वरती सुरुवातीला दिलेला आहे पहा, एंटर आधार नंबर. तर या पट्टीवरती, या लाईनवरती आपल्याला आपला आधार नंबर न चुकता या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर खाली एक लाईन दिलेली आहे, त्यावरती लिहिलेला आहे एंटर कॅप्चा. तर हा समोर जो दिलेला कॅप्चा आहे तो न चुकता या ठिकाणी टाकून खाली आपल्याला log in with O T P या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, आपल्याला आपला आधार नंबर आणि दिलेला कॅप्चा टाकायचा आहे. ही सर्व माहिती भरल्यानंतर log in with O T पीचा ऑप्शन आपल्यासमोर अशा पद्धतीने ओपन होणार आहे. सिक्युरिटीसाठी काही माहिती जी आहे ती मी ब्लर केलेली आहे. आता log in with O T P या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती एक आपल्याला ओ टी पी येणार आहे. ओ टी पी येण्यासाठी तुमचा मोबाईल नंबर तो चालू असणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर जो लिंक आहे त्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी आल्यानंतर तो ओ टी पी आपल्याला एंटर ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मी टाकलेला आहे पहा. त्यानंतर आपल्याला खाली लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे.
लॉग इन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आता परत आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपण उजव्या साईडला पाहू शकता आपल्याला एक गोल दिसतोय, त्यामध्ये आपल्याला आपला फोटो पाहायला मिळेल. त्या फोटोवरती तुम्ही जेव्हा क्लिक कराल तेव्हा तुम्हाला अशा पद्धतीने तुमचं आधार कार्ड तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता या ठिकाणी मित्र हो आपल्याला आपलं कोणतं बँक खातं डीबीटी लिंक आहे, म्हणजे आपल्या कोणत्या बँक खात्यामध्ये आपले मानधन आपले पैसे जमा होणार आहेत हे पाहायचं आहे. त्यासाठी आपल्याला हे पेज जे आहे ते वरती स्क्रोल करायचं आहे आणि त्यानंतर वरती स्क्रोल केल्यानंतर आता खाली आपल्याला एक ऑप्शन दिसते पहा, बँक सीडिंग स्टेटस. तर बँक सीडिंग स्टेटस या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर नवीन पेज ओपन होईल. आता या ठिकाणी लिहिलेलं आहे congratulation your Aadhaar bank mapping has been done, म्हणजे तुमचं बँक खातं आधार मॅपिंग आहे म्हणजेच डीबीटी लिंक आहे. आता ते कोणतं बँक खातं तुमचं डीबीटी लिंक आहे, कोणत्या बँकेच्या खात्यामध्ये तुमचे मानधनाचे पैसे जमा होणार आहेत, तर या ठिकाणी बँकेचं नाव देखील दिलेलं आहे पहा. तर सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळेल आपल्या आधार कार्डचे शेवटचे चार डिजिट, त्यानंतर तुमच्या बँकेचं नाव, म्हणजे आता या ठिकाणी स्टेट बँक ऑफ इंडिया दाखवते, म्हणजे माझं स्टेट बँक ऑफ इंडियाचं खातं जे आहे ते डीबीटी लिंक आहे, आधार मॅपिंग आहे. तुम्हाला तुमच्या कोणत्या बँकेचं नाव त्या ठिकाणी दाखवते पहा. जर तुमचं दोन बँकेमध्ये खातं असेल तर त्यापैकी कुठल्याही एकाच बँकेचं खातं तुमचं आधार मॅपिंग होतं म्हणजेच डीबीटी लिंक होतं. त्यामुळे तुमचं कोणतं बँक खातं डीबीटी लिंक दाखवत आहे त्या बँकेचं नाव या ठिकाणी पहा. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे खाली दिलेलं आहे पहा बँक सीडिंग स्टेटस. आता या ठिकाणी जे ॲक्टिव्ह दिलेलं आहे हे देखील तुमचं ॲक्टिव्ह असणं आवश्यक आहे. या ठिकाणी जर इनॲक्टिव्ह असेल तरी देखील तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत. त्यामुळे तुमच्या बँक सीडिंग स्टेटसमध्ये ॲक्टिव्ह दाखवत आहे का नक्की एकदा चेक करा. जर बँक सीडिंग स्टेटसमध्ये ॲक्टिव्ह दाखवत असेल तर काळजी करू नका, तुमच्या खात्यामध्ये जे तुमचे बँकेचं नाव वरती दाखवलेलं आहे त्या बँकेच्या खात्यामध्ये तुमच्या मानधनाचे पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर खाली लास्ट अपडेट डेट जे आहे ते देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आता ही माहिती मित्र हो पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला हे तुमचं पेज म्हणजे तुम्ही जी तुमची माहिती ओपन केलेली आहे ती माहिती तुम्हाला लॉग आउट देखील करायची आहे. लॉग आउट करण्यासाठी परत आपल्याला आपल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. फोटोवरती क्लिक केल्यानंतर आपला आधार कार्ड तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल. त्या ठिकाणी खाली दिलेला आहे पहा, मी आपल्याला बाण करून दाखवतोय, लॉग आउट हा पर्याय आहे. या लॉग आउट पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे, म्हणजे आपली माहिती जी आहे ती परत लॉग आउट होणार आहे. परत तुम्हाला जर पाहायचे असेल तर तुम्ही लॉग इन करून माहिती पाहू शकता. तर अशा प्रकारे मित्र हो तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये तुमच्या मानधनाचे पैसे कोणत्या बँक खात्यामध्ये म्हणजे कोणत्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि ते तुमचं बँक खातं डीबीटी लिंक ॲक्टिव्ह आहे का हे देखील तुम्हाला समजणार आहे. तर अशा प्रकारे मित्रो ही आपल्यासाठी महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती होती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील त्यांचं मानधन कोणत्या खात्यामध्ये जमा होणार आहे हे समजण्यासाठी त्यांच्यापर्यंत ही माहिती, हा व्हिडिओ जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, या संदर्भात आपले आणखी काही प्रश्न असतील, शंका असतील तर ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.